कुठं चालला तू?
हटकीलस का? सेमिनारला चाललोय, माझा सेमिनार आहे. नवीन जॉईनिंग आलेलं आहेत, मला ती जॉईनिंग करून घ्यावं लागते ना आज कसल्याही परिस्थितीत.
अहो
एक मिनिट होल्ड कर. हॅलो, अरे very very good afternoon. Just मी आता पोहोचतोय, तुम्ही कुठे आहेत? आलात का? आणि ते पाठीमागं आपण ज्यावेळेस ते पाच सहा जे पोर आणले होते ते आलेत का? आणलं ना त्यांना? Very very good, very good. आज आज सेमिनारमध्ये मी सगळं काही त्यांना समजून सांगतो आणि त्यांची जॉईनिंग आज शंभर टक्के तुमच्या खाली होऊन जाईल. तुम्ही बिलकुल बी टेन्शन घेऊ नका रणके साहेब. Okay, yes yes, okay okay Ranke साहेब, चला ओके. हां, काय तुझं बोल, पटपट पटपट पट सांग सांग माझ्या मागं बिलकुल सुद्धा वेळ नाही बघ.
अहो दोन दिवसापासून मी उपाशी. पहिले तरी एका दिवसाआड खात होते हो. जसंच ह्या नेटवर्क मार्केटिंग मध्ये जॉईन झालो, दोन दोन तीन तीन दिवस एक तुकडा बी खायला भेटना गेलाय मला. त्या पोराला बनेली नाही, चड्ड्या नाही, त्या फाटल्यात आहे.
अग अरे हे तुम्ही ना तुमच्याकडे सोन्याचा तांबे दिला का असा, तरी बी तुम्ही भीकच मागता.
हम्म. मला सोन्याचा तांब्यानं गण भीक बी मागायची न ग. मला थोडं पीठ आणून द्या आणि उलची काहीतरी भाजी आणून द्या, नाही तर वीस रुपये द्या, मी दहाचं पीठ कधी जेव घालता.
तुला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायचं की नाही जेवायचं?
आता जसं तुम्ही ह्याच्यात घुसला दोन महिन्यापासून माझं पंचवीस किलो वजन कमी झालंय.
हा, मग तुला असं वजन कमी करायचं नव्हतं,
अहो पण उपाशी मारायला लागले ना मी.
पण वजन कमी झालं ह्या ह्याला महत्व दे ना. पंचवीस किलो वजन कमी करायचं म्हणलं जवळजवळ तीस चाळीस हजार रुपये खर्च येईल. तुझं फुकट केअर करून दिलंय मी.
अहो उपाशी मारायला लागले, एका दिवशी मरून जाईन. त्या पोराला चड्ड्या नाहीत.
एक मिनिट थांब, एक मिनिट एक मिनिट थांब. हा रणके साहेब, जस्ट आता माझा ड्रायव्हर गेलाय बाहेर, ते गाडी बी एम डब्ल्यू घेऊन, त्याच्यामुळे मी थोडं थांबतोय. Yes yes yes.
बरे कवर तुम्हाला फेकी फेकीचे धंदे चालवायचे ते. ह्या रंडक्या साहेबाची मी एका दिवशी रंडकी करीन बघा, ठिटू ठितू ठितूच काढीन त्याला.
कोणची काय प्रॉब्लेम आहे तुला? तुला तुझी सुद्धा जॉईनिंग करणार आहे मी,
काय कुठे आहे तुमच्याकडे बीएमडब्ल्यू? मला नाही हे करायची, मला नाही करायची,
तुझी सुद्धा करून घ्यायची मला जॉईनिंग, तुझी, मामाची, मामीची, सगळ्यांची.
नका करू माझी.
तू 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 सुद्धा तुझ्या आई वडिलांसोबत मालदीवला फिरायला जाशील लवकरच.
कधी? अहो दोन वर्षापासून तुम्हाला काय झालं? अहो तुमच्या,
तुला म्हणलं होतं हे गुंडी बसवून नाही, तुझ्या बसवून झालं.
अहो पहिले अंगात कपडे तरी होते तुमच्या, आता तर कपडे नाहीत. नुसता तो कोट घालून हिंडायला लागला तुम्ही.
असंच जावं लागतं नेटवर्क मार्केटिंगमध्ये, हेच आमचा पोशाख असतो.
कपडेच नाहीत तर काय पोशाख घालता तुम्ही? आ
I am getting late यार. ओके, काय नाही,
नाही नाही, मला काहीतरी दळणाची सोय करा न मग जा. कुठं उधळायचंय ते उधळा.
येताना आणतो तुला मी पार्सल जेवण, तिथं सेमिनारमध्ये तुला जेवायला पण आहे.
तिकडंच तुम्ही खायतात पितात, तिकडंच भागत आहे तुमचं. कशाला आणता तुम्ही तर? त्या पोराला चड्ड्या नाही तर फाटलं तर तेवढं चड्ड्या तरी आणा ना.
आणतो आणतो, काय अडचण.
तुम्हाला वापरितात त्याच्यातला त्या जॉईनिंग केलेला अडीच मीटर चड्डीचा कपडा लोकांना देतात एक मीटर, त्यातलाच कापून घेतात. त्यांना त्यांचा पुरेपूर बी द्यायना गेलात.
तुला काय करायचं बाकीचं? तुला जेवढं पाहिजे तेवढं बोल.
अहो मग ते लेकराला तरी आणा ना एखादा.
बरं लिस्ट सांग तुझ्या आज काय काय नाही सांग.
सांग लवकर.
तुम्ही काय नका आणू, मला पाचशे रुपये द्या.
ते बोलू नको, तुला आणायचं
दाखवा तुमच्या खिशाने किती रुपये तर.
का? पागल आहेस का काय? पैसे नका काय माझ्या?
एवढे शंभरच?
बस झाले रिक्षाला.
आणि बी एम डब्ल्यू?
बी एम डब्ल्यू मी जमिनीशी जुडलेला माणूस आहे ग.
मग त्या रंडक्याला कशाला रंडकी करायला सांगत होतात काय?
त्याला सांगितलंय माझी हे आता तू काय कर, थोड्या वेळाने एवढं हे लावून घे, बटन लाव.
हम्म. काय लावून घे? आणा की दुसरा कोट मग, लय पैशावाले तुम्ही तर. कशाला इथं माझ्या सुईद्वाऱ्याकडे तुमच्या भरोशावर बसतात?
अगं ह्यो डायमंडचा डायमंडचा ह्यो डायमंड म्हणजे मी डायमंड झालेलो आहे ना, त्याचंही हे हे सिम्बॉल असतंय, तुझ्या लक्षात येणार नाही.
कुठे डायमंड त्याला? हां
कोट घ्यायला मी आता शंभर कोट घेईन.
लग्न हां
वा रे वा.
जाय बाबा जा, किरकेलच तो एक.
गो तू किर एक मिनिट. आलेत का सगळे? ओके, एक काम करा, अं, सगळ्यांना बसवा व्यवस्थित. आपले पातळ साहेब आलेत का? ओके, जस्ट मी पोहोचतोय आता, म्हणजे अं, अर्ध्या तासाच्या आत मी पोहोचतोय. ड्रायव्हर गेला ना माझा बी एम डब्ल्यू घेऊन, हा त्याची त्याच्या भाचीला सोडायचं कुठेतरी. आप- मी नाही म्हणत नाही ना अशा. आता कसं आहे, माझा म- स्वभाव तसा आहे, मी कधी कोणाला नाही म्हणत नाही. आता काल रेंज रोवर घेऊन गेला माझा एक जण मित्र, त्यांनी पा पार ठोकूनच आणली वापस, त्याला काय बोललो नाही. जवळजवळ पंचवीस लाख रुपये तिला खर्च आला रिपेअरला. हा येस येस येस, हा पोहोचतोय. पटापटा जाऊ, चला जाऊ मला. अं, तुझं काय म्हणली, काय नाही तुला?
काही नाही बाबा, निघ निघा वय निघा. कमून किर करायला लागला, खिशात नाही दिमडी, निघायला घ्यायला निघाले कोंबडी. भिकायला लावलंय तुम्ही एक माणसाला, आणि पुन्हा काय आणायचंय आणि काय आणायचंय, काय किर केलंय?
कोण भिकार लागला? कोण भिकार? अगं
अहो खायला अन्न नाही, खायला द्या काहीतरी.
अगं
पागल माझ्या डोक्यात असं कस तरी व्हायला लागलंय.
फक्त आणखीन दोन महिने दम काढ, दोन महिने.
अहो दोन वर्ष झालं हो तुमचं, दोन महिने दोन महिने सुरू आहे. कमून लेकराला आणि मला उपाशी मारायला लागलात.
अगं फक्त दोन महिने थांब, दोन महिन्याच्या आत फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेलला तुझं रोज जाणं येणं होईल.
तुम्हीच राहा, तुम्हीच राहा बाबा, तुम्हीच राहा, मला नाही राहायचं, मला नकोय, नको नको.
पाच हजार स्क्वेअर फूटच्या स्विमिंग पूलमध्ये तू पोहशील.
तुम्ही स्वतः पाहतात त्या हौदामध्ये कुत्रं बसलेलं, मला काय पोहविणार आहे तुम्ही? हा तुम्हीच जाय, तुम्हीच जा, मला नको.
सिंगापूर, मलेशिया इकडे तुझे फ्लॅट्स असतील. काश्मीरमध्ये आपण आता साडेतीन एकर जमीन घेणार आहेत.
हम्म.
Just wait and watch, okay?
ती तुमची चड्डी फाटली पहिली, तुम्हाला चड्डी आणा जा, त्या पोराला आणा.
तू तू अशा अशा छोट्या छोट्या गोष्टी कर केल्यास ना तरी मी
बनेल नाही मधून घालायला तुम्हाला, बिना बनेलीच ते डायमंड घालून निघालात.
अगं तर मग मी जमिनीवरचा माणूस आहे,
मातीत लोळा की मग कशाला जातात तिकडं?
जमीन जमीन लेवलचा माणूस आहे. मी किती बी करोडपती झालो तरी मी जमीन सोडणार नाही.
हं. कशाचे तुम्ही करोडपतीच होईना.
नाही तर आजकालचे लोक लाख रुपये आले की अशा हवेत उडते, पण मी करोड रुपये आले का असे पडले का माझ्या मागं येऊन, तरी बी मी जमीन सोडणारा माणूस नाही.
हं. हं. अहो लोक तरी लाख रुपये आल्यावर तुम्ही हवेत उडते, तुमच्याकडे जसं ते पाच हजार आले का तरी तुम्ही असे आबाळाने उड्या मारितात.
हम्म.
हं.
एवढं मला लेजत एवढं मला लेजत त्याचं समजू नको.
खिशात नाही रुपये म्हणून तुम्ही एवढं शांत बसला. हं.
तुझा नवरा एक दिवशी इतका मोठा होणार आहे की तू सुद्धा पागल होशील ते यश बघून माझं.
हं. मी आताच पागल झाले, माझ्या पोटात अन्नाचा तुकडा नाही, मला खायला द्या काहीतरी.
जरा दम काढ, फाईव्ह स्टार सेवन स्टार मध्ये तुझं रोज उठणं बसणं होईन.
तुझ्या मैत्रिणी तुझ्या जळत्यान म्हणते ना, अगं बाई मी ह्याच्यासोबत भौजीसोबत लग्न केलं असतं तर आज मी बी सेवन स्टार हॉटेलमध्ये असते. ह्या अशा तुझ्या मैत्रिणी तुला बोलत्याल.
मला लय भूक लागली, मला काहीतरी खायला द्यावं आणून पहिलं.
काय केलं नाही मा मा आज केलं.
कुठं काय आहे खायला?
मला बी जरा भूक लागल्यासारखं झालं, पण तिथे गेले आहे जेवायला, पण पर्यंत जर चक्कर आली तर बघते काय आहे.
काही नाही, जा. शिळी भाकर आणि चटणी आहे, देऊ का?
दिवर थोडं थोडं खातो, कारण चक्करच येईल मग तिथवर जाऊ कारण ते उन्हात जावं लागेल, बरंच लांब आहे ते.
आता दोन तीन दिवसापासून तुम्ही तरी काय खाल्लंय?
नाही ना, तेच ना, तुला काळजी रे माझी, पण थोडं वेट कर.
हं, चला. हं.
तुझे तुझे जे स्वप्न आहेत सगळे पूर्ण होणार आहेत आणि सोन्याचे दिवस आपल्या आयुष्यामध्ये येणार आहेत शंभर टक्के.
हं. ते माझं मंगळसूत्र नेऊन मोडलेलं दोन महिन्यात देतो, आता प- सहा महिने झाले, ते कधी देता आणून?
आपली ॲनिव्हर्सरी का ती आपण साजरी करणार मलेशियामध्ये.
हं. अॅनिव्हर्सरी दिवशी माझे सोन्याच्या कानातले घेऊन गेलात, पुढच्या अॅनिव्हर्सरीला तुला दुस
तू मला मोटिवेट करायला सोडून डिमोटिवेट का करते मला तेच कळत नाही.
अहो सगळं लुटलं ना तुम्ही, आ, काय राहिलंय आता?
आपला बड्डे हा मॉलदीव्समध्ये असेल.
बड्डे दिवशी माझं नाकातले घेऊन गेलात पाचशे रुपयाचं, किती पाचशे रुपये आले त्याचे? तुम्ही म्हणला दुसऱ्या दिवशी तुला दीड हजाराचं आणून देतो, कुठं आहे ते? आता झालं ना एक वर्ष. हा
हॅलो रणके साहेब, जस्ट निघलोय मी, आलोच. नाही आता नको, बायको खूप आग्रह करते ना जेवणासाठी. नाही पुरणपोळ्या केलेल्या आहेत, श्रीखंड वगैरे आणलं होतं त्याच्यासोबत, तर नकोच बोललो तिला, कारण आता तुम्ही माझ्यासाठी वाट बघताय, मी श्रीखंड कुठं खात बसू ना. तिथंच तुमच्यासोबत जे काय असेल भाजी भाकरी खाईल मी. ओके आलोच. ओके
का म्हणता रंडक्याची रंडकी करायला लागला.
बरं काय आहे का काही
हो आहे ना शिळी भाकर आणि भाजी.
ते बरं, चल बरं, चल चल चल.
चला.